राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी आहे. महायुतीमधल्या घटक पक्षांच्या वक्तव्यांमुळे जशी भाजपला लोकसभा महत्वाची आहे तशी आम्हाला विधानसभा महत्वाची आहे असा सूचक इशारा बच्चू कडू यांनी दिलाय. सविस्तर चर्चा झाली तर भूमिका स्पष्ट करू असंही कडू यांनी म्हटलंय. तर लग्न आलं की वाजवायला घटक पक्ष बँडवाला नाही असं विधान सदाभाऊ खोत यांनी केलंय. त्यांच्या विधानानं महायुतीमध्ये घटक पक्ष मोठा गेम करणार का अशी चर्चा आता रंगू लागली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून घटक पक्ष नाराज असल्याची चर्चा सुरूच आहे. अशातच त्यांच्या विधानानं राजकीय वर्तुळामध्ये आता चर्चा रंगू लागली आहे.
जे आज बैठकीला आहे त्यांनी आम्ही तटस्थ भूमिका राहणार. जेथपर्यंत जसं भाजपाला लोकसभा महत्त्वाचं तसं आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे आणि मग विधानसभा आणि या सगळ्या गोष्टीवर चर्चा झाली तर आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू आणि फक्त वापरून घेण्याची भाषा भाजपनं करू नये.
आम्हाला म्हणले आता तुम्ही कामाला लागा, कार्यक्रम राबवा, योजना सगळ्यांच्यापर्यंत पोचवा. मग मी विचारलं, तुम्ही आम्हाला नेमकं समजलंय काय? का म्हणलं बेंडवाला समजलंय का की आता लग्नाचा सीझन आलाय, आता ताशा कुठाय बघा, पिपाणी कुठाय बघा, ढोल कुठाय बघा, म्हणजे आम्हाला वाजवायला बोलवताय का?
जनतेच्या सेवापेक्षा सत्तेला महत्त्व देणारी ज्यावेळेस मंडळी एकत्र येतात त्यावेळेस सत्तेला सलाम करणारी माणसं स्थिर राहू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये आपसामध्ये जे काही लाथाड्या यांच्या सुरू आहेत याचा नक्की फायदा महाविकास आघाडीला होईल.